नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेच्या प्रेक्षकांसाठी अत्यंत वाईट बातमी आहे. अपूर्वा आणि शशांकच्या लग्नानंतर प्रेक्षकांना जे काही हवं होतं ते सगळं मालिकेत दाखवण्यात आलं होतं. म्हणजेच अपूर्वा आणि शशांकच्या नात्याची जवळीक, कुकी गँगची मजामस्ती, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कानेटकर कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण, हे सगळं पाहून प्रेक्षक खूप खुश होते आणि अजूनही खूप खुश आहेत. परंतु आता हे सगळं अजून किती दिवस टिकेल याची शंका येत आहे. पुन्हा एकदा प्रेक्षक ज्या गोष्टींना खूप कंटाळले होते त्या सगळ्या गोष्टी आता पुन्हा सुरू होताना तुम्हाला दिसतील. म्हणजे चांगले दिवस आता जातील आणि पुन्हा एकदा नवीन कटकारस्थाने, प्लॅन, अपूर्वा शशांकचा दुरावा, यांच्यातील वाद, भांडण या सगळ्या गोष्टी आता पुन्हा तुम्हाला दिसतील मालिकेमध्ये. हे सगळं सांगण्याचं कारण असं की आता मालिकेत नेत्राची एंट्री होणार आहे आणि अपूर्वा आणि शशांकच्या नात्यामध्ये फूट पाडण्याची सुरुवात आता होणार आहे आणि ही सुरुवात अंजली वर्तक करणार आहे. अंजली वर्तकला समजतं की नेत्रा येणार आहे आणि याविषयी तिला कल्पना येते की अपूर्वाला माहीत नसेल म्हणून, त्यामुळे ती मुद्दाम अपूर्वा आणि शशांकच्यामध्ये गैरसमज निर्माण करण्यासाठी, त्यांच्यामध्ये भांडण लावण्यासाठी ती अपूर्वाला फोन करते आणि नेत्राविषयी सांगताना दिसते. तिची एवढीच इच्छा असते की या गोष्टीमुळे यांच्यामध्ये वाद व्हावे, गैरसमज निर्माण व्हावे आणि तिचा जेव्हा फोन येतो तेव्हा शशांकला सुद्धा कळतो, त्यामुळे शशांक सुद्धा खूप घाबरतो. आता पाहू प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये ही अंजली वर्तक अपूर्वाला नेत्राविषयी सगळं सांगते की काही गोष्टीमुळे हे सगळं टाळलं जातं.